नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या वेदांत वधूवर सूचक केंद्राच्या वतीने रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत भव्य मराठा समाज वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन अतिग्रे इथल्या साईराज मंगल कार्यालयात आयोजित केल्याची माहिती वेदांत वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख सचिन नरके यांनी दिली. या मेळाव्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य वधूवर सूचक संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव पवार, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्या हस्ते होणार आहे. सध्या या केंद्राकडे सत्तर हजार विवाह इच्छुकांचा डाटा आहे. केंद्राची स्वतःची ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे. नावे नोंदवण्यासाठी प्रवेश फी तीनशे रुपये असून मेळाव्याला उपस्थित राहणाऱ्यांना जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. इतर समाजातीलही विवाह इच्छुकांच्या नोंदणी करून घेतल्या जातील. अधिक माहितीसाठी अथवा नाव नोंदवण्यासाठी आपण मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस वीस तीस अठ्ठावीस किंवा सत्त्याण्णव तीस शहाण्णव तीस अठ्ठावीस, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस एकोणतीस एक्केचाळीस, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस एकवीस सहासष्ट या नंबरवर संपर्क करू शकता किंवा वेदांत वधूवर सूचक केंद्राच्या हेरले येथील माळभागावरील कार्यालयाला प्रत्यक्ष भेट देऊ शकता. यावेळी सचिन नरके, विशाल गडकरी, राजू जाधव, जालंधर उलसार, गजानन जाधव, कुमार वड्डू, बाबू बारगीर उपस्थित होते.
राज्य वधू सूचक संघटना महाराष्ट्र राज्य वेदांत वधू सूचक केंद्र हेरले यांच्या वतीने भव्य मराठा समाज मुलामुलींचा परिचय महामेळावा दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी साईराज मंगल कार्यालय, रुकडी फाटा, अतिग्रे येथे होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थिती दाखवावी.